जेव्हा तुम्ही बिर्याणी किंवा पुलाव बनवता तेव्हा तळलेला कांदा म्हणजे बिरिस्ता लागतोच, पण हा बिरिस्ता तयार करण्यासाठी बराच तेलाचा वापर होतो, त्यासोबतच तळण्यासाठी बराच वेळ जातो. पण आता तुम्ही कमी वेळात कमी तेलात फक्त 5 सेकंदामध्येच हा तळलेला कांदा तयार करू शकता. आणि इतक्या कमी वेळात हा बिरिस्ता कसा तयार होऊ शकतो हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा तयार केलेला कांदा बिर्याणी पुलावमध्येच नाही तर कोणत्याही प्रकारच्या ग्रेव्हीमध्ये तुम्ही वापरू शकता किंवा मग कोणत्याही वाटणामध्ये तुम्ही या कांद्याचा वापर करू शकता. 2 किलो प्रमाणात इथे मी कांदे घेतलेले आहेत. जितके मोठे कांदे मिळतील तेवढे मोठे घ्यायचे आहेत. जेवढे मोठे कांदे घ्याल तेवढा बिरिस्ता एकदम मोठा मोठा तयार होईल. कांद्याचा वरचा भाग जो आहे तो अशा पद्धतीने मधून सुरीने काढून घ्यायचा, म्हणजे कांदा चिरल्यानंतर त्याच्या पाकळ्या एकदम सुटसुटीत तयार होतील. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कांदा सोलून असे मधून 2 भाग करून घ्यायचे आणि पाण्यामध्ये घालायचे. पाण्यात घालून ठेवल्यामुळे एवढे सगळे कांदे चिरताना डोळ्यांची जळजळ होणार नाही, त्यामुळे असे पाण्यात घालून ठेवायचे. सगळे कांदे सोलून असे मधून 2 भाग करून पाण्यात भिजत ठेवलेले. आता सगळे कांदे सोलून झाल्यानंतर आपल्याला हे कांदे 2 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. बटाट्याचे चिप्स जाड पडावे त्यासाठी कटर असतो, तो कटर लावून मी असा जाड जाड कांदा किसून घेतलेला आहे. असं किसणीने किसून घेतल्यामुळे सगळे कांदे समान आकारात असे कापले जातात आणि त्यासोबतच आपला बरिस्ता सुद्धा सुकल्यानंतर समान आकारात तयार होतो. त्यामुळे असं जाड जाड मी किसून घेतलंय. सुरीने कापून घेतल्यामुळे लहान मोठ्या आकाराचे कांदे कापले जातील, त्यामुळे अशा पद्धतीने किसा. सगळा कांदा किसून झाल्यानंतर परातीमध्ये घालायचा आणि दोन्ही हाताच्या मदतीने दाब देऊन सगळ्या पाकळ्या वेगवेगळ्या करून घ्यायच्या. हा कांदा परातींमध्ये पसरवून किंवा सुती कपड्यावर पसरवून 2 दिवस उन्हामध्ये सुकवून घ्यायचा. 2 दिवसानंतर पाहू शकता कडकडीत सुकलेला आहे. प्लास्टिक किंवा काचेच्या बरणीमध्ये हा भरून ठेवायचा, वर्षभर तुम्ही वापरू शकता. हा कांदा तळताना तेल एकदम कमी गरम असलं पाहिजे. कांदा एखाद्या झाऱ्यामध्ये घालायचा आणि झारा तेलात ठेवून असा फ्राय करून घ्यायचा कांदा. 5 ते 6 सेकंदामध्येच हा बरिस्ता फ्राय होतो. जर तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये हा कांदा घातला तर पटकन तो करपू शकतो किंवा जास्त तेल गरम असेल तरी करपू शकतो, कारण या कांद्यामध्ये जराही पाण्याचं प्रमाण नाहीये. कांदा हवा तेव्हा तेलामध्ये फ्राय करून पुलाव किंवा बिर्याणीमध्ये तुम्ही वापरू शकता, त्यासोबतच कोणत्याही वाटणामध्ये किंवा ग्रेव्हीमध्ये वापरू शकता.